आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धडक दिली आणि अशोक स्तंभाचा अवमान, राजमुद्रेचा अवमान करू देणार नाही असा इशारा देत आणीबाणीच्या चित्रप्रदर्शनातून सिंगोल हटवण्यात यावा यावर जोरदार राडा केला. ही संपूर्ण घटनेचा आढावा घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी अनवर जाफर यांनी घेतला आहे, पाहूयात.
देशातील आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाले आहे. या घटनेची आठवण म्हणून सरकारच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यात चित्रांचं प्रदर्शन लावण्यात आलं आहे. परंतु या प्रदर्शनात सिंगोलचे पोस्टर लावण्यात आल्याने वादाची ठिणगी पडली आहे. सिंगोल हे घटनाबाह्य असून संविधानात फक्त अशोक स्तंभाचा उल्लेख आहे. देशाची राजमुद्रा असून आम्ही अवमान सहन करणार नाही, अशा शब्दात वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक दिली. अप्पर जिल्हाधिकारी यांच्याशी शाब्दिक चकमकही यावेळी झाली. शेवटी प्रशासनाला सिंगोल हटवा.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यामध्ये जे सचित्र चित्रांचं प्रदर्शन चालू आहे आणीबाणीच्या कालखंडातलं, त्याच्यामध्ये सेंगोलवर त्यांनी आक्षेप नोंदवला आहे. नेमकं काय म्हणणं आहे आपण त्यांचं ऐकून घेऊयात. सर, नेमके काय होतं?
कसं आहे की काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणीबाणीच्या आणीबाणीचे एकोणीसशे पंच्याहत्तरचे जुने फोटोग्राफ्स या ठिकाणी काहीतरी डिजिटल माध्यमातून लावले होते, प्रदर्शन होतं त्याच्या माध्यमातून लावले होते. तिथे संगोल बी लावण्यात आला होता. आम्ही ॲडिशनल कमिशनरला भेटलो आणि आता ते संगोल या ठिकाणाला काढून काढलेलं आहे. याच्यानंतरही संगोल या जिल्हाधिकारी कार्यालयात असो या महाराष्ट्र या जिल्ह्यातल्या कोणत्याही विभागात असो, आम्ही अजिबात तो खपवून घेणार नाही. हे देशात सर्वोच्च देशाचं संविधान आहे, अशोक स्तंभ आहे, हे लो हे आपल्या देशातल्या संविधानामध्ये या सगळ्याची नोंद आलेली आहे. संगोलचा नाही तर काय संबंध नाही, तरी सुद्धा
सर, प्रशासनाचं असं म्हणणं आहे की राज्यभर असं प्रदर्शन आहे आणि सेंगोलची पण मांडणी करण्यात आलेली आहे. कसं बघता याच्याकडे?
ज्या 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 ठिकाणी याचं जर प्रदर्शन असेल तर त्या त्या संपूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगण्यात येईल, ज्या ज्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संगोल लावण्यात आला असेल तर ते संगोल काढून घेण्या काढून घेण्याचे आदेश आम्ही आमच्या पक्षातल्या कार्यकर्त्याला देऊ. आता सध्या आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते येऊन या ठिकाणी संगोल हटवला आणि याच्यानंतर सुद्धा लागला तरी आम्ही या ठिकाणी अजिबात लागून देणार नाही.
सेंगोल राज्यमुद्रेचा अपमान करतो.
या शंभर टक्के राज्यमुद्रेचा या ठिकाणी अपमान होतोय, म्हणून आम्ही तो संगोल त्या ठिकाणी काढायला लावलाय. राज्यमुद्रा ही सगळ्यात महत्त्वाची आहे या देशामध्ये आणि राज्यमुद्रेचा जर अपमान होत असेल तर संगोलचा याच्यात कुठंच संविधानात असेल किंवा कोणत्या याच्यामध्ये काही संबंध नाही, तरी सुद्धा ते एक जातीवादी भावनेतून संगोलचा वापर या ठिकाणी करताय. आणि आम्ही स्वतः इथं येऊन सर्व कार्यकर्त्यांनी संगोल हटवण्याचं काम जिल्हाधिकाऱ्याच्या माणसाच्या माध्यमातून, कर्मचाऱ्याच्या माध्यमातून तो संगोल या ठिकाणी हटवण्यात आलेला आहे. आणि याच्यानंतर जरी लागला तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी लागू देणार कुठेही महाराष्ट्रात
सध्या पावसाळी सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे, या माध्यमातून सरकारला काय सांगाल?
नाही. महाराष्ट्र शासनाला आम्हाला या ठिकाणी ते सांगायचं आहे, मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तुम्ही निर्माण करू नका, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे आणीबाणीचं फोटोग्राफ्स लावताय चांगली गोष्ट आहे, परंतु या अशा काही गोष्टीमुळे परत एकदा आणीबाणी निर्माण होईल अशी परिस्थिती या ठिकाणी असणाऱ्या सरकारनं करू नये. हा प्रश्न खूप सेन्सिटिव्ह आहे. संगोल याच्यानंतर आम्ही कुठेही लावू देणार नाही.